महाराष्ट्र सरकारनं गेले अनेक वर्षांपासून अल्पसंख्याक समाजाच्या आर्थिक उन्नतीसाठी मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात आलेलं आहे. अल्पसंख्याक समाजाच्या कल्याणासाठी अनेक योजना या मंडळातर्फे राबवली जाते. गोरगरीब जनतेचे मुलांसाठी शिक्षण, उद्योगसाठी कर्ज योजना मंडळातर्फे राबविली जाते. औरंगाबाद, संभाजीनगर या जिल्ह्यात योजना गरजूवंत लोकांसाठी पोहोचाव्या यासाठी जिल्हास्तरावर श्री जहीर शेख साहेब हे अत्यंत कर्तव्यदक्ष अधिकारी, व्यवस्थापकीय संचालक म्हणून कार्यरत असून आजपर्यंत त्यांनी अनेक जिल्ह्यातील काही एजेंट, दलाल लोकांकडून पैसे घेऊन फसवणूक करत असतात. अशा दलाल लोकांपासून सावध राहण्याचं आवाहन कर्तव्यदक्ष अधिकारी जहीर शेख यांनी केलं असून त्यांचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे मुख्य संपादक डॉक्टर गुलदाद पठाण यांनी घेतलेला आढावा.
मौलाना आज़ाद आर्थिक विकास महामंडल के ऑफिस पर आज आपने अ, लाभार्थियों को बुलाया है कुछ क्यूरीज के लिए, क्या है, क्या वजह है?
<clears throat> हे मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून आपण अ, शैक्षणिक अल्पसंख्याक समाजातील लोकांना आर्थिक लाभ म्हणजे शैक्षणिकमध्ये आणि व्यवसाय कर्जामध्ये देतो. त्याच्यामध्ये आपल्याकडे बारा ऑक्टोबरपर्यंत काय एकोणीसशे ब्याऐंशी फाईल आले होते मुदत कर्ज योजनेअंतर्गत व्यवसाय कर्ज करण्या व्यवसाय करण्यासाठी. त्याच्यामध्ये आम्ही अ, काही फाईल मंजूर झालेत, <clears throat> त्यांचे आम्ही अ, मागच्या डिसेंबरपर्यंत आम्ही पार्ट टू वगैरे त्यांचे दाखल करून घेतले. तर त्या पार्ट टूमध्ये बऱ्याच प्रमाणात काही त्रुटी होती, तर ते स्क्रुटनी करण्याचं काम आमच्या जिल्हा कार्यालयात पूर्ण चालू होता. त्या त्रुटी अ, पूर्तता करण्याचं काम अ, सुरू असताना सगळ्यांना आम्ही आज डेली दहा वीस दहा वीस दहा वीस लोकांना बोलावून आज त्रुटीची पूर्तता करून घेण्यात आली. जसं की काही लोकांनी सही वेगवेगळी केलेली आहेत, कोणाचे अ, बँकेचे फॉर्म व्यवस्थित भरलेले नाही आहेत, कोणाचे सह्या आध- अर्धवट मग केलेल्या आहेत, कोणाचे बँक पासबुक नाही, कोणाचा नॅश फॉर्म व्यवस्थित नाही आहे, कोणाचा बँकचं व्हेरिफिकेशन फॉर्म बरोबर नाही आहे. अशा लोकांना आम्ही अ, जिल्हा कार्यालयाला बोलावून त्यांची त्रुटीची पूर्तता क- करून घेत आहे. त्याच्यामुळे थोडं आज गर्दी वाढलेली आहे. हे चार पाच दिवस असंच राहणार आहे, कारण की कर्ज प्रस्ताव भरपूर प्रमाणात आहेत. जसे जसं आमच्याकडून <clears throat> scrutiny, तपासणी, छाननी होते, त्यानुसार आम्ही दुसऱ्या दिवशी त्यांना बोलावून ते त्रुटीची पूर्तता करून घेत आहे.
पूर्तता झाल्यानंतर के किती दिवसात पैसे खात्यात येईल?
ॲक्च्युली जिल्हा कार्यालयातून अ, सगळी पार्ट टूची प्रोसेस प्रोसेस करून त्याचे आपले जे नियमानुसार जे जे आपल्याला कागदपत्र लागतात त्याची पूर्तता करून आम्ही प्रस्ताव मुख्यालयाला पाठवतो. अशा या त्रुटी आपण पूर्ण केलेली आहे, याची परिपूर्ण आहे, यांना अ, कर्ज रक्कम देण्यास काय हरकत नाही म्हणून आम्ही एक अ, पार्ट टूचा रिपोर्टसह एक आमचा अहवाल पाठवतो.
त्याच्यानंतर महिना दीड महिना म्हणजे चाळीस दिवसात त्यांचे जे आहे process head head office Mumbai मुख्यालयानुसार त्यांच्या प्रोसेसनुसार त्यांच्या खात्यामध्ये आपण डायरेक्ट त्यांची रक्कम मंजूर रक्कम नेफ्ट करतो.
उद्या काही एक कार्यक्रम सुद्धा आपल्या कार्यालयात घेण्यात आला होता, काय कार्यक्रम होता?
आमच्या संचालक मंडळामध्ये माननीय मंत्री मुख्यमंत्री महोदयांनी संचालक मंडळाचे नियुक्ती केलेली आहे. त्याच्यामध्ये औरंगाबाद जिल्ह्यातून आपल्याला एक उपाध्यक्ष साहेब भेटलेले आहे आणि दोन संचालक साहेब आहेत. उपाध्यक्ष आपले जावेद जावेद हाजी साहेब आहे, बबलू साहेब आहे आणि संचालक माननीय वसीम भाई आणि माननीय आरिफ देशमुख अहमद शरीफ देशमुख साहेब आहेत. त्यांनी त्यांच्या सूचनेनुसार आपण एक मंजुरी पत्र जे शैक्षणिक कर्ज योजनेअंतर्गत जे विद्यार्थी वोकेशनल कोर्सेस घेतात अशा दहा ते पंधरा मंजुरी आलेल्या विद्यार्थ्यांना आम्ही बोलावून त्यांना मंजुरी पत्र वाटपचा कार्यक्रम माननीय उपाध्यक्ष बबलू हाजी साहेब यांच्या हस्ते व माननीय संचालक अहमद शरीफ देशमुख साहेब यांच्या हाताने ते मंजुरी पत्र वाटपाचा कार्यक्रम काल आम्ही घेतला होता.
किती विद्यार्थ्यांना देण्यात आलं?
त्याच्यामध्ये बारा ते पंधरा लाभार्थ्यांना आम्ही शैक्षणिक कर्ज घेणाऱ्या लाभार्थ्यांना आम्ही मंजूरपत्र वाटप केला. आता त्यांचे पण वैधानिक दस्तावेज जे पार्ट टू ॲग्रीमेंटची कारवाई सुरू आहे, जसं की वसुलीसाठी आम्ही वीस चेक घेतो, त्यांच्याकडे बंधन कर करारनामा करून घेतो किंवा तुम्ही वसुली चांगली द्यावी. आणि आपल्या शैक्षणिक कर्जामध्ये आणि व्यवसाय कर्जामध्ये चांगली वसुली आहे. दर महिन्याला साडेतीन ते चार लाख रुपये आमची वसुली आहे. वसुलीचं काम एकदम जोरात चालू आहे आणि स्क्रुटनी करण्याचं पण काम चालू आहे.
आणि मुदत कर्ज योजना सुरू होणार म्हणून बरेचसे चर्चा आहे, त्याचं काय होणार आहे सुरू त्याचं?
हा, आता आमचे जे माननीय संचालक आलेले आलेले आहे अध्यक्ष साहेब आमचे अंतु मुश्ताक अंतुले साहेब अध्यक्ष आहेत, तसेच आमचे उपाध्यक्ष साहेब आहेत आणि बाकी संचालक म्हणून सदस्य आहे, माननीय सदस्य आहेत महाराष्ट्र राज्याचे, ते याच्यावर धोरणात याच्यामध्ये ते निर्णय घेणार आहेत. ते निर्णय घेतील. आता सुरू झाली तर आम्ही कारवाई सुरू करू.
लाभार्थ्यांना काय मेसेज देणार आहे?
लाभार्थी मेसेज देणार की आपल्याकडे माझ्याकडे ॲक्च्युली पार्ट टू जे आपला ऑक्टोबर पंधरापर्यंत आपल्याकडे जे एकोणीसशे ब्याऐंशी फाईल आलेले आहे त्याच्यामध्ये बरेचपैकी आम्ही मंजुरी दिलेली आहे. काही लोकांचे पैसे पण गेलेले आहे, काहींची आता पार्ट टू ॲग्रीमेंट तपासणी करून त्रुटी करण्याचे का त्रुटी पूर्तता करण्याचं काम चालू आहे. ॲक्च्युली फाईलची संख्या जास्त आहे, साडेसातशे वैधानिक दस्तावेज पार्ट टू आमच्याकडे जमा झालेले आहे आणि आमच्या जिल्हा कार्यालय कर्मचारी संख्या फक्त तीनच आहे, म्हणजे आम्हाला कमीत कमी पाच जणांचे स्टाफ इथं पाहिजे, परंतु तीन लोक आहेत तरी पण आम्ही काम करत आहोत आणि त्रुटीची पूर्तता करत आहे. त्रुटीची पूर्तता करताना काय थोडा विलंब लागतोय, तर बरेचसे लोकांना काही आमचे महामंडळाचे बाबतीत गैरसमज पसरून काही आर्थिक आमिष दाखवून आमचे काही एजेंट लोक आहेत मार्केटमध्ये, ते एजेंट लोक सक्रिय झाले की बाबा तुम्ही माझ्याकडे काही पैसे द्या, पाच हजार दस हजार रुपये द्या, मी तुमचं काम मुंबई मुख्यालयातून करून आणतो, किंवा जिल्हा व्यवस्थापक जे जहीर शेख त्यांची माझी चांगली ओळख आहे, रोज बसणं उठणं उठणं आहे, त्यांच्याकडून मी काम करून घेतो, तुम्ही माझ्याकडे पैसे द्या, असं काही लोकांना आमिष दाखवून आर्थिक लुबाडणूक करत आहे. याच्यामुळे माझी सर्व लाभार्थ्यांना अशी विनंती आहे की जिल्हा कार्यालयामध्ये आपण जे पार्ट टू अग्रीमेंट वीस चेक वीस वीस चेक घेतो आपण वसुलीचं, वीस चेक आणि पार्ट टू अग्रीमेंट वैज्ञानिक दस्तावेज जे दाखल केलेले आहेत त्यांची स्क्रुटनी करून मुंबई मुख्यालयाला पाठवण्याची कारवाई सुरू आहे. त्याच्या काम सुरू सुरू आहे, काम काही थांबलेलं नाही, काम चालू आहे. त्या दरम्यान थोडं विलंब लागू, थोडं वेळ लागणार आहे. त्याच्यामुळे कोणत्याही आमिषाला बळी पडू नये, कोणाही कोणाही संपर्क करू नये, कोणत्याही एजंटाशी संपर्क करू नये. सरळ सरळ काही अडी अडचणी असल्यास तर जिल्हा कार्यालयामध्ये सकाळी साडे दहा ते साडेसहा पर्यंत आम्ही बसलेलो आहे, जिल्हा कार्यालयामध्ये येऊन संपर्क करावा अशी माझी सर्वांना विनंती आहे.
काय नाव आपलं पूर्ण?
माझं नाव झहीर शेख, जिल्हा व्यवस्थापक, मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ. धन्यवाद.
काय अं, लाभार्थ्यांचं म्हणणं आहे की आमच्या कर्ज अं, व्यवसायाचं आणि शिक्षणाचं सुद्धा आम्ही फॉर्म भरलेली आहे आणि आत्तापर्यंत त्यांना सँक्शन लेटर भेटलेलं नाही. काय यांना टालमटोल होत आहे आणि काय वेळ लागतो?
नाही, याच्यामध्ये असं आहे की आपल्याकडे जे एकोणीसशे ब्याऐंशी मी मागे आपल्याला पडलो, एकोणीसशे ब्याऐंशी आलेले आहे, फाईल मोठ्या प्रमाणात आलेलं आहे, त्याचं पण मॅनेजमेंट करावं लागतं. पन्नास पन्नासच्या गठ्ठ्याने आम्ही तपासून मुंबईला पाठवलं, थोडं मागं पुढं होतं त्याच्यामध्ये. परंतु आमचे जे व्यवस्थापक संचालक आहे माननीय मखदूम सर, हे पण चांगल्या प्रकारे आपल्या हेड ऑफिसला जे औरंगाबाद जिल्ह्याचे, मराठवाड्याचे, महाराष्ट्राचे जे फायले आलेले आहेत ते लवकरात लवकर निकाली काढण्याबाबत ते पण फार मेहनत घेत आहे. आम्ही तर करत इथून पाठवतोच आहे, आम्ही जे प्रस्ताव छाननी करून पाठवत आहे ते पण का मेहनत करत आहे करत आहे. माननीय मखदूम साहेब जे आहे आमचे, तर ते पण याच्यामध्ये फार पारदर्शक आहे की लवकरात लवकर जे अल्पसंख्याक समाजाचे जे लाभार्थी आहेत त्यांना लवकरात लवकर न्याय मिळावा, त्यांना आर्थिक लाभ मिळावा यासाठी ते पण कटिबद्ध आहे. आमचे प्रोजेक्ट ऑफिसर आहे सन्माननीय हसन जमादार साहेब, ते पण याच्यामध्ये चांगलं जे आहे मेहनत घेत आहे. तर त्याच्यामुळे जे पण आता राहिले बऱ्याचपैकी आम्ही ऐंशी टक्के काढलेले आहे, बाकी जे राहिलेले आहे ते लवकरात लवकर या आठवड्यात पूर्ण करण्याचे आम्ही मुख्य मुंबई मुख्यालयाला पाठपुरावा करू.